दोरी नसते तेव्हा आम्ही पाणी कसं काढतो हे पहा. ही हे बाटली आणि हे हे आता बाटली द्यायची बाबाकडे. हे पहा बाबा खाली one X two X four X. ही तर बाबाचीच ही आयडिया बाबाची, माझी नाही आयडिया. तर हे पहा आता हे हळूहळू हे हे सोडायचं असं, हे असं आहे आणि हळूहळू सोडायचं त्याच्याकडं. हे बांबू आहे, आज काही दोरी नाही आपल्याकडं, बिना दोरीचं पाणी काढणं लावलं आपण विहिरीतून. हे पहा, अरे मायला पकडा बांबू बांबू, आरामसे आरामसे आरामशीर पकडा. तर हे पहा त्यांनी कसं पाणी काढणं लावलंय, हे पहा तुम्ही पाहू शकता. हे पहा एकाच याच्यात भरली बाटली, आता मला वरी घे नाही, हळूहळू हळूहळू घेतात ते. हा येऊ द्या येऊ द्या वरी येऊ द्या, हळू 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 हळू. आता मी व्हिडिओ पॉज करतो आणि ते बांबू पकडतो. तर मी पकडलाय बांबू. बाबा आपले वरी येत आहे.
त्या तयार केलं मी, येळू होता ते
खरंच काय अहो जमल तुम्ही डायरेक्ट.
येळू होता तयार केलं ती आयडिया.
हा हो, हे बूट गिट पेन घ्या. लय भारी कार्यक्रम जमला बाबा, बिना रस्सीचा कार्यक्रम आहे.
त्या बारीनं खाली गेलो, येळू घेऊन एकलाच होतो
हा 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 मग कसं काढलं?
आणि येळून भरलं, येळूला बांधली दोरी आणि त्याला बांधली बाटली, लगेच खाली गेलो.
हा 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 खाली गेले. तर ही बाबाची टेक्निक आहे, आपण ह्याच टेक्निक ह्याच हा हा हा
पाहिला येळू फडका ठेवला तिथून, मग गेलो आत, मग लगे बाटली बांधली आणि मग सोडली, मग लगे एक भरली वर आलो.
हा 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 या ना या ना भरा, हे पाणी सांडतंय, या जार ना भरा.
थांब थांब थांब, आता मी सोडून घेऊन राहिलो, सोडून घेऊन राहिलो.
हम्म या ना, बर बर घ्या, सोडून घ्या. तर असं मित्रांनो असं पाणी काढणं लागतंय कधी कधी. आपल्याजवळ दोरी नसती, ही दोरी होती पण एवढी काही भारी दोरी नव्हती ती, ती फक्त या जार पुरतं जे म्हणजे लोड घेऊ शकते, कॅपॅसिटी स्ट्रेंथ नव्हती तिची. तर ही आहे आपली विहीर. ह्या विहिरीत आपण बी गेलो होतो आणि आपले आता बाबा पण गेले आहे, हे आपले मोठे बाबा आहे. तर चला, तर आज असं पाणी काढलं आपण बांबूच्या साहाय्यानं. बांबूच्या साहाय्यानं दोन काम झाले आज, जार बी काढला आणि पाणी पण काढलं. तर असंच भेटत राहू. आज आता चालू आहे समर. समर म्हणजे उन्हाळा. उन्हाळ्यामुळे सगळं रान खाली आहे. इकडं पहा, पाहू शकता तुम्ही, सगळीकडं खालीच आहे. आणि ठिकठिकाणी पक्षासाठी तुम्ही पाणी ठेवू शकता. तर आपण ठेवूया. याच्यानंतर हे पहा इथं पाणी ठेवलं होतं मी, पण आपलं पात्र कुठंतरी उडून गेलं हवेत, तर आपण ठेवूया. तोपर्यंत आपले बाबा जे हे हे काढून घेतात तार बांबूचा, आणि हे आपण नीट करून हिच्यात टाकून देऊ जार पेटीत.
पाणी येत आहे का?
हा वाव
नाही काढायचं राहिला.
ते टाकून आराम या जार ना टाका ना या.
थांब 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 थांब, पडतंय हे काढून ते कचरं.
पडतंय. कचरा काढा, कचरा पलीकडून काढा, पलीकडे फिरवा, पान नका जान करू.
नाही येतंय आता, वाकून राहिलं.
वाकू राहिलं का? बर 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 बर. आज असा आपला व्हिडिओ.
हा, इकडून केला असतं तर इकडं वळला.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि शेअर करा, शेअर नक्की करा. मी तुमचा Rahul Gawai, signing in by Rahul Gawai Vlogs. तर आता सु पाणी जे कचरं, वरचं कचरं आहे जे काढणं लावलं आहे, हळूहळू हळूहळू कचरं निघाल्यावर ते पाणी या याच्यामध्ये <laughs> बाट जारमध्ये भरल्या जाईल.
अरे मागं चाललं कच. भोजीवर त्याला अडचण नाही. सोडू दे त्याला.
हे पा कॅन आहे पाण्याची एक.
आता कसं आलं?
तर आता हे पाणी भरत भरणं चालू झालेलं आहे बाबाचं आपल्या. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय मित्रांनो, बाय बाय.